कार्तिक अमावस्येला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी केलेले दान आणि पूजेचे फळ अनेक पटीने वाढते. हा दिवस पूर्वजांच्या शांतीसाठी आणि जीवनातील संकटांपासून मुक्तीसाठी शुभ मानला जातो. स्नानासाठी नदीवर जाऊ शकत नसाल तर तुम्ही घरी गंगाजल मिसळून स्नान करून तर्पण करू शकता. या दिवशी सात्विक अन्न खावे आणि ब्राह्मणांना दान करणे देखील फायदेशीर असते. अमावस्येला दान करणे खूप शुभ मानले जाते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार अन्न, कपडे, पैसे इत्यादी दान करू शकता. कार्तिक अमावस्येला स्नान आणि दान करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. हिंदू पंचांगानुसार 2024मध्ये कार्तिक अमावस्या तिथी ही 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी सुरू होत असून 1 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होईल. पण उदया तिथीनुसार यावेळी कार्तिक अमावस्या व्रत हे 1 डिसेंबर 2024 रोजीच पाळण्यात येणार आहे. आता कार्तिक अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून दान करणे उत्तम राहील. मग तुम्ही अन्नदान, वस्त्रदान, पैसेदान, गोवत्सदान कोणतंही दान करू शकता. कोणत्याही गोरगरिबाला शक्य असेल तिथे तुम्ही दान करू शकता. मंदिरामध्ये तुम्ही दान करू शकता. आता बघा, आपल्याला या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांच्या जीवनातील जे काही विघ्न आहेत, त्यांच्या जीवनातील जो काही चिडचिडपणा, हट्टीपणा, नकारात्मकता किंवा मग घरामध्ये असणारे जे काही दोष, विघ्न, अडचणी, संकटे आहेत तर ते दूर व्हावे, आपल्या मुलामुलींची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, यासाठी कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या मुलांसाठी हा एक उतारा करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला त्यांच्या वरून उतरवून तो फेकायचा आहे. तो कशा पद्धतीने याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कार्तिक अमावस्येला तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आता बघा, प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजी असते, आपल्या मुलींची काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचे संकट, विघ्न येऊ नये. त्याचबरोबर काय होतं ना बघा, मुलांना नजर लागू शकते. मग ही नजर फक्त बाहेरच्याच लोकांची नाही तर आपल्या घरातील लोकांची सुद्धा लागते. मग ती कशा पद्धतीने, तर बघा, आपल्याला सुद्धा आपल्या मुलांचं कौतुक वाटतं आणि त्यामुळेच नजर लागू शकते. बाहेरच्या लोकांची सुद्धा नजर लागते आणि त्यामुळे काय होतं की मुलांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा, तापट होऊन जातो. मुलं ऐकत नाही. बघा, मुलं आईवडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही. ज्या अशा समस्या आपल्यासमोर येत आहेत, मुलांना नोकरीमध्ये यश येत नाही, मुलं खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही किंवा अभ्यासामध्ये त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नाही.
तर त्यासाठीच आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय केल्यामुळे काय होईल तर बघा, एकतर मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा कमी होईल. लहान मुलं असतील ना तर खूप लहान असले ना तरीही चालेल, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, मुलं खूप वारंवार आजारी पडत असतात, काहीही केलं आपण खूप दवाखाना करतो तरीही त्यांना बरं वाटत नाही, कंटिन्यू दवाखाना चालूच असतो. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. फक्त घरामध्ये यावेळेस कोणत्याही प्रकारचा सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अमावस्या तिथी ही खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व दिलं जातं आणि त्यासाठीच अमावस्याच्या तिथीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते जे उपाय आहे तर ते खूप प्रभावी ठरतात. कारण का त्यावेळेस पृथ्वी तलावरती जे लक्ष्मी तत्व असतात तर ते 1000 पटीने सक्रिय असतात, विष्णू तत्व हे 1000 पटीने सक्रिय असतात. कारण अमावस्या तिथी ही लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे, त्यासाठी त्यांचंसुद्धा पूजन आपल्याला या दिवशी करायचं असतं. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण संपूर्ण माहिती घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला हा उपाय करण्यासाठी तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुमचा मुलगा कितीही मोठा असला किंवा कितीही लहान असला तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता बघा, अमावस्या जी आहे तर ती शनिवारी लागणार आहे, त्यामुळे तुम्ही शनिवारी अमावस्या लागल्यानंतर तुम्ही शनिवार किंवा रविवार कधीही हा उपाय करू शकता. कारण शनिवारी दुपारून अमावस्या लागलेली आहे आणि त्यानंतर रविवारी 11:30ला ती संपणार आहे. तर या कालावधीमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे 11:30 पर्यंत. तर आता काय करायचं आहे,
सर्वात प्रथम हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक उतारा तयार करून घ्यायचा आहे. आता हा उतारा आपण कशासाठी करणार आहोत तर मुलांची नजरबाधा आणि त्याचबरोबर त्यांच्यातले दोष दूर व्हावे यासाठी, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तांदूळ घ्यायचे आहे आणि तांदळापासून तुम्हाला त्याचा भात तयार करून घ्यायचा आहे. भात तयार करत असताना त्यामध्ये मीठ हे अजिबात टाकायचं नाही, आपल्याला फक्त साधा भात तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा भात तुम्हाला एखाद्या पेपरवरती किंवा प्लेटमध्ये काढायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे ऑलरेडी शिळा भात आहे तर तो वापरला तर चालेल का, तर अजिबात नाही. इथे आपल्याला हा जो उतारा आपण करणार आहोत तर त्यासाठी आत्ता शिजवलेला म्हणजेच नवीन शिजवलेला भातच आपल्याला इथे वापरायचा आहे. भात शिजवत असताना एक गोष्टीची काळजी घ्यायची की भात इतका शिजवायचा की तो आपण फक्त आपल्या या उतार्यासाठीच वापरू, नंतर तो परत आपल्याला घरामध्ये वापरता येणार नाही. उरलेला भात तो तुम्हाला टाकून द्यावा लागेल. तर आता भात शिजवला तर तुमच्या घरामध्ये 2 मुलं आहे, 2 मुली आहे, तर तुम्ही त्या प्रमाणामध्ये थोडासा थोडासा एखाद्या वाटीवर भात शिजवू शकता. आता काय करायचं आहे, भात तुम्ही एखाद्या पेपरवरती काढला की त्यानंतर तुम्हाला त्यावरती दही टाकायचं आहे. दही हे टाकायचंच, दही टाकायला अजिबातही विसरू नका. त्यानंतर त्यावरती तुम्हाला अगरबत्तीची रक्षा म्हणजे आपण आपल्या देवघरामध्ये जी अगरबत्ती ठेवत असतो बघा, अगरबत्ती लावतो, तर त्याची जी रक्षा खाली पडते ना, तर ती रक्षा तुम्हाला त्यावरती थोडीशी टाकायची आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला 5 लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगांमध्ये नकारात्मक शक्ती शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते, त्यामुळे 5 लवंगा ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर छोटासा भाकरीचा तुकडा, जर आता तुमच्याकडे चपाती असेल, भाकर असेल, काही असेल तर ते तुम्ही त्यावरती ठेवू शकतात. शिळी जरी भाकर असली तर त्याचा छोटासा तुकडा ठेवला तरी चालेल किंवा ताजी जरी ठेवली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने ह्या संपूर्ण वस्तू आपल्याला त्यावरती ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या मुलांना तुम्हाला बसवायचं आहे. बसवत असताना तुम्हाला त्यांचा चेहरा जो आहे तर तो पूर्वेकडे करायचा, तुमचा चेहरा पश्चिमेकडे करायचा. अशा पद्धतीने तुम्हाला हा उतारा आता आपला तयार झालेला आहे. आता मुलांना ज्यापासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करणार आहात तर तेव्हापासून तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण हा उतारा करत असताना कोणासोबतही बोलणार नाही किंवा मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊन देणार नाही. तर आता हा उतारा मुलांच्या डोक्याकडे पायाकडे तुम्हाला 7 वेळेस ओवाळायचा आहे. ओवाळत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही त्रास, विघ्न, संकटे, अडचणी आहेत तर ते दूर झालेले आहे, त्यांची प्रगती झालेली आहे, त्यांचा चिडचिडपणा, हट्टीपणा, नजरबाधा दूर झालेली आहे, त्यांना लागलेली नजर, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आईवडिलांची कोणाचीही नजर लागलेली असेल तर ती नष्ट झालेली आहे, अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आहे. आता जर 2 मुलं असतील ना तर 2 मुलांसाठी सेपरेट सेपरेट उतारे तुम्हाला 2 वाटीमध्ये तयार करावे लागतील. आता त्यानंतर काय करायचं, नंतर हा उतारा तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर घेऊन यायचा आहे. बाहेर आल्यानंतर तो एखाद्या प्लेटमध्ये किंवा पेपरवरतीच तुम्हाला तो ठेवायचा आहे आणि अशा ठिकाणी ठेवायचा की जिथे पशु पक्षी प्राणी हा जो भात आहे तर तो खाऊन घेतील आणि आपल्या मुलांच्या जीवनात जी नकारात्मकता तयार झालेली आहे तर ती सुद्धा नष्ट होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता भात जर पशुपक्षींनी खाल्ला नाही तर काय करावं, तर काहीही हरकत नाही, नंतर तो तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून द्या किंवा निर्माल्यात टाकला तरीही चालेल. अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो करा. जर मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असेल तर त्यांच्या फोटोवरून तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर उपाय करता येणार नाही. जर तुमचं दुसरं कोणतंही नातं असेल, मग तुम्ही आजी असाल, वडील असाल, मावशी असाल, काका असाल तरी तुम्ही हा उपाय करू शकता. नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.